Snow Music Studio.
NMS परीक्षेत शिरळ शाळेचे सलग पाचव्या वर्षी घवघवीत यश. राष्ट्रीय आर्थिक दुर्बल घटक शिष्यवृत्ती योजना NMS Shiral शाळेचे सलग पाचव्या वर्षीही घवघवीत यश संपादन करून यशाची परंपरा कायम राखून जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शिरळ शाळेच्या विद्यार्थ्यांनी सन 2023 ते 2024 शैक्षणिक वर्षात या परीक्षेत एकूण 10 विद्यार्थी सहभागी होऊन या परीक्षेत 10 विद्यार्थी पात्र झालेले आहेत. या पात्र झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचे गट शिक्षणाधिकारी माननीय बोरकर मॅडम तसेच पंचायत समिती पाटण शिक्षण विस्तार अधिकारी माननीय श्री निवास निकम साहेब तसेच बीट कोयनानगर सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य शिरळ तसेच शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्य शिरळ, सर्व ग्रामस्थ शिरळ व मुख्याध्यापक, सर्व शिक्षक वृंद जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शिरळ या सर्वांच्या वतीने विद्यार्थ्यांचे अभिनंदन करण्यात आले व पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. पंचनामा न्यूजसाठी नितेश गायकवाड.